नमस्कार शेतकरी बांधवांनो, जमीन वाटणी आणि पोटहिस्सा मोजणीचा मोठा प्रश्न आता सोडवला गेलाय. कसा तर सांगते. आजपर्यंत आपल्याकडे वाटणी पत्रात असलं तरी कायदेशीर दृष्ट्या ते मान्य नव्हतं आणि पोटहिस्सा मोजणीसाठी शेतकऱ्यांना 1000 ते जवळपास 14,000 रुपयांपर्यंत अपेक्षित खर्च इतका येत होता. पण आता भूमिअभिलेख विभागाने एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय, तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पोटहिस्सा मोजणीसाठी लागणारे शुल्क फक्त 200 रुपये ठरवलं गेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक बोजा कमी होणार आहे, त्यासोबतच जमीन मालकी स्पष्ट होणार आणि त्यासोबतच कुटुंबातील जमिनीचे वादही मोठ्या प्रमाणात आता कुठेतरी कमी होणार आहे. ई मोजणी व्हर्जन 2.0 मध्ये हा नियम लागू झालाय आणि ही सुविधा आता राज्यभर उपलब्ध आहे. तुमच्या कुटुंबात वाटणीपत्र असेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा आणि ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.